चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत गुरुवार शेवटचा, तर तांदळाची खीर नैवेद्यासाठी. तर मी इथे 1 लिटर दूध घेतले, ते गरम करून ठेवले. आणि खिरीसाठी मी घेतले दोन मुठी तांदूळ. हे बघा, ते स्वच्छ धुवून याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, दुधाला उकळी आली, 2 मुठी तांदूळ आहे, जास्त नाही. आता मी ह्याच्यात ॲड करत आहे 1 लिटर दूध आहे. यात टाकत आहे थोडंसं मीठ, मी जास्त नाही. आणि त्यासाठी घेतलं मी बदाम, काजू आणि 2 विलायची. हे बघा, 1 लिटर दुधामध्येच बनवणार आहे आपण, ह्यात पाणी वगैरे काही टाकणार नाही आहे. आता मी ह्याच्यात थोडंसं तूप टाकत आहे. हे बघा, एकच चम्मच टाकत आहे, जास्त नाही. हे बघा, शिजून आपलं रेडी झाले. हे बघा, पूर्ण लोण्यासारखं. आता आपण याच्यामध्ये काजू बदाम वगैरे मसाला ॲड करणार आहोत. त्यासाठी मी याला साईडला ठेवते आणि इकडं आपली कढई. आता याच्यात टाकणार आहे 1-2 चम्मच तूप. तुपामध्ये ड्रायफ्रूट आपण थोडंसं तळून घेणार आहोत, जास्त नाही टाकणार, 2 चम्मच. तूप गरम झालं आहे, त्याच्यात टाकत आहोत आपण ड्रायफ्रूट, थोडंसं तळून घेणार आहोत. हे बघा, छानसा लाल कलर आले. आपण यामध्ये ॲड करणार आहोत. कच्चं टाकलं म्हणजे नाही बरोबर लागत, त्यामुळे थोडंसं तुपामध्ये फ्राय करून टाकलं ड्रायफ्रूट, चवीला खूप छान लागतं खिरीसोबत. आता ह्यात टाकत आहे मी विलायची पूड थोडीशी, जास्त नाही, विलायची. आणि या खिरीचा मसाला तयार केला आहे मी घरीच, ते थोडंसं टाकणार आहे, 1 चम्मच एवढा.
आता याच्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत. तुम्हाला किती गोड लागतं तेवढं तुम्ही टाकू शकताय. मी 1 किलोला 1 वाटी टाकत आहे. थोडंसं काढते, जास्त होईल अंदाजे. हे बघा, तांदूळ न वाटता न काय करता आपली खीर किती मस्त बनवून तयार झाली नैवेद्यासाठी. घट्टसर अशी. हे बघा, हे बघा, याला अजून एक 5 मिनटं साखर विरघळूपर्यंत आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत. नंतर आपली खीर होईल रेडी. केशर पण टाकलं मी थोडंसं. हे बघा, हे बघा रेडी झाली. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने. जास्त घट्ट झाली का गार झाली का परत ना जास्तच तांदूळ असल्यामुळं थोडंसं घट्टपणा जास्तच येतो, त्यामुळं मी थोडंसं पातळच ठेवले. हे बघा, पाहिजे तर तुम्ही दूध टाकू शकताय आणखीन पातळ पाहिजे तर, नाही तर घट्ट करायचं असलं तर थोडं एक 5-10 मिनटं ठेवलं ना तर आणखीन घट्ट होईल तांदूळ असल्यामुळे. चला तर खीर झाली आपली रेडी. हे बघा, आपली खीर रेडी झालेली आहे. हे बघा, 5 मिनिटातच बघा परत थोडीशी घट्टच झाली. हे बघा, रेडी झालेले. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली खीर.